आजरा शहरात विकासासाठी आजरा परिवर्तन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा.
प्रभू एका चालते तो यायलाच बोलतोय ना, यांची गाठ घेतली की यायलाच चालते.
आमदार सतेज पाटील.
मला भाषण मी सोमय्याचं पहिल्यांदाच ऐकलं, म्हणजे मी कधी भाषण ऐकलं नव्हतं, मागच्या भागात असताना सुद्धा कधी ऐकायचा योग आला नव्हता, परंतु संभा पाटील इथं आहेत.
आजरा शहरातील सर्व प्रभागात कॉर्नर सभा संपन्न. आजरा शहराच्या विकासासाठी हात, मशाल व तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवार विजयी करण्याचे आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केले.
अतिशय आनंद वाटला की ज्या पद्धतीनं सोमय्या भाषण करत होते ते बघितल्यानंतर मी बहुत दूर जाने वाले.
आजरा येथील नगरपंचायत पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजरा परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचारार्थ माजी मंत्री व आमदार सतेज पाटील कॉर्नर सभेत बोलत होते. आजरा शहरातील प्रत्येक प्रभागातील शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलींना दत्तक घेऊन शिक्षण पूर्ण करणार अशी ग्वाही आमदार श्री पाटील यांनी दिली.
पाठवून म्हणजे मुंबई, पुणा कुठेही दवाखान्याचं काय ऑपरेशन असेल, मंत्रालयातलं काही मुख्यमंत्री सहायता निधीतून पैसे काय मंजूर करायचे असतील, तालुक्यातल्या काय आणि समस्या असतील किंवा दवाखान्यातल्या काही मूलभूत गरजा पूर्ण करायच्या असतील तर त्यांचे सगळे इनपुट आमचा सगळ्या विभागाचा एक आरोग्य सेवक म्हणून आम्ही काम करतोय.
यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय सावंत तसेच संपत देसाई, माजी उपनगराध्यक्ष आलम नायकवडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख युवराज पवारसह सर्व प्रभागातील आजरा परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांगल्या पद्धतीनं हे उभय कुटुंब या समाजाची सेवा करताय, या विभागाची सेवा करताय.
आमदार सतेज उर्फ बंटी पाटील काय म्हणाले, पहा लाईव्ह मुलाखत. याबाबतचा आढावा घेतला सह्याद्री लाईव्हचे मुख्य संपादक संभाजी जाधव यांनी.
मी आपल्या सगळ्यांना मी विनंती करतोय की इकडे तिकडे काही बघू नका. विनंती करू.
टाइम टू टाइम संपलं अभिषेक, म्हणजे शेवटची
नमस्कार, आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात. आजरा येथील नगरपंचायतची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण आजरा येथील आजरा परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचारार्थ जिल्ह्याचे माजी मंत्री व आमदार सतेज पाटील आपल्यासोबत आहेत. बंटी साहेब, आपण काय सांगाल, आजरा परिवर्तन विकास आघाडीचं जे व्हिजन काय आहे आणि आपण त्या व्हिजनमध्ये आपलं काय मोलाचं योगदान असणार?
नाही, आजऱ्याचं हे हायवेवरचं गाव आहे आणि प्रचंड रहदारीचं गाव आहे. मुळानं मुळात रहदारीचा विषय, ट्रॅफिकचा विषय हा एक प्रायोरिटीवर असणारच आहे. पाण्याचा विषय असेल किंवा अंतर्गत आता आजरा नगरपंचायत वाढत चाललेली आहे आणि या वाढत्या शहराला ज्या बेसिक सुविधा पाहिजेत, महिलांच्या सुरक्षेसाठी सी सी टी व्हीची यंत्रणा उभं करणं, पाणी चोवीस बाय सात पाण्याची व्यवस्था आम्हाला करता येईल का, आणि ड्रेनेज सिस्टीम करणं, कारण की प्रचंड पाऊस असणारा हा भाग आहे आणि म्हणून पावसाळ्यातली इथली परिस्थिती, त्या अवस्थेमध्ये लोकांना जो त्रास होतो त्या त्रासातून बाहेर कसं काढता येईल, असे अनेक विषय आहेत की पर्यावरणाच्या दृष्टीनं काही करता येईल का, टुरिझमच्या दृष्टीनं आजऱ्याला अनेक गोष्टी आहेत नगरपंचायतच्या माध्यमातून आम्हाला करता येतील, तो आमचा करण्याचा प्रयत्न असेल. एकूणच इथल्या नागरिकाला समोर ठेवून विकासात्मक रचना करण्याची आमची भूमिका आहे.
नगरपंचायतच्या माध्यमातून नळपाणी योजना खूप सुंदर झाली, परंतु या नळपाणी योजनेमुळे रस्ते विकास आणखी पाण्याची खूप प्रॉब्लेम चालू झाले, त्यामुळे जनता नाराज आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये त्याबाबतचे उपाययोजना करून नगरसेवकांना आपल्या काय आपण सूचना द्याल?
नाही नाही मी माझं वाक्य पहिलं काय होतं, चोवीस बाय सात पाणी देणं हे आमचं उद्दिष्ट असणार, म्हणजे ते महत्वाचं असणार. कधी आमच्या भगिनीनं चावी सोडली तर तिला पाणी मिळालं पाहिजे, अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत. आणि मग त्या अनुषंगानंच देखील रस्त्याला प्रत्येक जिथं खुदाई झालेलं आहे ते त्या कॉन्ट्रॅक्टरने करणं अभिप्रेत आहे, परंतु झालं नसेल तर आम्ही त्याला निधी देऊ आणि एक एक प्लॅन वाईज रस्ते करू. आम्ही असं म्हणत नाही की सगळ्या गोष्टी बाकीच्यांसारखं आश्वासनांची खैरात आमची असणार नाही. पाच वर्षाचा आमचा मास्टर प्लॅन असेल, दरवर्षी आम्ही काय करणार हे लोकांना सांगू, ते आम्ही पूर्ण करू. दुसऱ्या वर्षी काय करणार ते सांगू, ते आम्ही पूर्ण करू आणि पाच वर्षात पूर्ण विकासात्मक मॉडेल आमचं आजऱ्याचं लोकांना बघायला मिळेल. चला
आश्वासनाची खैरात वाटण्यापेक्षा आम्ही प्रत्यक्षात काम करून दाखवू, असे या आघाडीचे प्रमुख व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही आघाडी आहे बंटी साहेब असे म्हणाले.
चला येऊ का?
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.